Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
इरला येथील जगदंबा माध्यमिक विद्यालयाचा संघ ठरला विजेता. तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेत सतरा वर्षे वयोगटातील मुलींच्या संघाने मिळवला प्रथम क्रमांक. बुलढाणा जिल्हा प्रेस काउन्सिलद्वारा संचलित इरला येथील जगदंबा माध्यमिक विद्यालयाच्या मुलींच्या संघाने तालुकास्तरीय शालेय कबड्डी स्पर्धेमध्ये शरद पवार विद्यालय वरुड या संघाचा पराभव करीत दणदणीत विजय मिळवला. आज एकवीस सप्टेंबरला बुलढाणा येथील जिजामाता क्रीडा व व्यापारी संकुलाच्या मैदानावर मुलींचे विविध वयोगटाचे सामने संपन्न झाले. या सामन्यात जगदंबा माध्यमिक विद्यालय इरला येथील सतरा वर्षीय वयोगटाच्या मुलींनी जनता विद्यालय पिंपळगाव सराई, शिवाजी हायस्कूल चांडळ व महात्मा फुले विद्यालय नांद्राकोळी या संघांचा पराभव केला आणि अंतिम सामन्यात शरद पवार विद्यालय वरुड या संघाला पराभूत करून प्रथम क्रमांक मिळवला. विजेत्या संघामध्ये पूनम विष्णू जंजाळ, ऋतुजा अंकुश जंजाळ, स्वाती रवींद्र जंजाळ, श्रद्धा ज्ञानेश्वर जंजाळ, ऋतुजा अनिल जंजाळ, चंचल गजानन जंजाळ, प्रांजली उत्तम चव्हाण, श्रावणी ज्ञानेश्वर वाघ, संतोषी रामेश्वर जंजाळ, वैशाली कुंडलिक शिंदे, ऋतुजा दिनकर जंजाळ, प्रगती दिलीप जंजाळ या खेळाडूंचा सहभाग होता. सर्व विजयी खेळाडूंचे संस्थेच्या संचालक मंडळ व शाळेतील कर्मचाऱ्यांच्या वतीने अभिनंदन करण्यात आले व जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
नाही नाही नाही.